चिंतेश बाबा, झाबरू झाबरू, चिंतेश बाबा झाबरू, थांब थांब थांब. शांती, पाहून घे, थबकले की नाही बैल, चलून नाही राहिले. अरे जवळ बुवा, कशी चलतीन बैल? पाय ना तुम्ही, बंडीचं चाक निघालं ना तिकडलं. पायदा पायदा, तुम्ही पडले तर चलीन, पण माझ्या बहिणीला नका पाडू बरं. थांबा थांबा, मी आलो. वारे वा, माणूस बंडीचं चाक पडायला आलं तरी समजून नाही राहिलं. शांताबाई, शांता मावशी, थांबा तुम्ही, तशाच तशाच बसा, तुम्ही तशाच बसा. अरे जवळ बा, उभे उभे राहा, उभे राहा तुम्ही. दोर दोर हातात धरून ठेवा बैलाचा. झाबरू पैतात पैतात बैल, झाबरू पैतात. थांब थांब शांता मावशी, थांब थांब. शांती, उतर उतर लवकर उतर. जवळ बा, पाहून घ्या डोळ्यासमोरचं उदाहरण. माणूस तरी खाऊन बेमान होईन, पण मुक प्राणी पा, त्याला माहित आहे सगळे सगळं पलटीन बंडीतले एकाच जागी उभे राहिले ते. घ्या घ्या जवळ बा, मुक्या प्राण्याचे गुण घ्या जरा गुण. झाबरू, गोष्टी मग कर, उतरू या बाहेर लवकर. चला दाखवा जवळ बा, माया बहिणीले करसान विधवा. आणा आणा दोर आणा. झाबरू, ते बंडी आणूच वावरांदी, आम्ही चलतो वावरात, सरकी लावतो ना. ठीक आहे शांताबाई, निघा तुम्ही.
बापा बापा, शांती, एवढं मोठं खताचे पोते.
शांता मावशी, आपले नाही ते खताचे पोते, शेजारच्या माणसाचे होत, आपल्याच्यानं होते एवढं मोठं खत टाकणं. शांता मावशी, एकरभर वावर होईना पेरणं, सरकी लावायचं होते. शांताबाई, जरासा उशीर फाशीर होईन, पुरं एकरभर वावर लावल्याशिवाय जाऊन ना आपण घरी. तुला घरीच सांगितलं शांताबाई मी. ठीक आहे पुष्पा, चल. अशा बाया पाहिजेत बाई, नाही तर काय. चल शांताबाई, अजून एखादी बाई सांग, अजून एखादी बाई सांग, असं करू करूच बाया तेल काढतात. पुष्पा, 2-3 दिवसात माझी आहे तू, हो का नको घेऊ. नाही शांताबाई, तू हे होईपर्यंत मी कोणाच्याच इकडे जात नाही शांताबाई, काही काळजी नको करू तू. माय बाई, शेवंता मावशी का वावरांनी मजूर तर पहिलेच येले.
हा हो पुष्पा, थांब, शांती लिहू दे.
शांताबाई लवकर ये, लवकर ये शांताबाई. शेवंता मावशी किती हराम करा घरधनी, आपल्याला काय म्हणे, एकरभर वावर पेरून टाका तिघी जणी, आणि मजूर तर पहिलेच आणला त्यानं. आपली मजुरी पाडली काय त्यानं आता? काय झालं पुष्पा? अरे मजूर तो घरधनी या झाडाखाली बसेल. थांब पुष्पा, तू काही काळजी करू नको, मी बोलावतो त्याले. शांताबाई, माय पिंकीले पुस्तक घ्या आता. शांताबाई, यानं मजुरी पाडली काय हो शांताबाई?
नाही नाही पुष्पा, घरी आलता तो, आपण त्याच्या घरी नव्हतो गेलो. मजुरी कशी पाहिन? शांती, जाय शांती, तू म्हण त्याले.
इकडचा मजूर सांगते, इकडचाही मजूर सांगते, म्हणजे काय आपली मजुरी काय पाळते काय तर? नाही नाही, मी तर त्याला मजुरी वसूल करून मागीन. शेवंत मावशी, हे तर उभेच आहेत, काय करून राहिले ते? मातींदी काही पाहून राहिले वाटते.
हा पुष्पा, सोनं सोनं सापडते ना मातींदी, सोनं शोधून राहिल्या ते.
हो सखाराम काका, का हो? मस्त बसले तुम्ही तर.
शांताबाई आल्या का तुम्ही? तिघी जणी आल्या काय?
हे काय बाई, आम्हाला सांगितलं आणि वेळेवर चाट दिली काय? नाही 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 नाही, सांगा लवकर आम्हाला कोणतं काम.
शांताबाई, शेवंता मावशी हावणे हावणे करत आहे, मला वाटलं तुम्ही येता की नाही येत. बरं बरं, आपल्यापाशी दुसरं काम आहे ना, चला तुम्ही निंद्याले.
नाही सखाराम काका, निंदायला येत नाही आम्ही. बायला विचारते पहिले, हे कसं काम असते? धरलं बी लावलं आणि चाललं घरी. आणि तुमच्यापाशी 5 वाजेपर्यंत कोण बसेन?
नाही नाही शांताबाई, असं नको करू, चला निंद्याला चला तुम्ही. अरे गोपाल थांब थांब.
भल्ला हुशार माणूस आहे, निंदायला चल म्हणते. कोणत्या कामासाठी आणते आणि कोणतं काम करायला लावते. बाया तरी कबूल होतात काय? थांब विचारू दे मला शांता मावशीले, मग फोन उचलतो. पहिले पुष्पाला तर विचारू दे. अरे पुष्पा, अ शांता मावशी थांब थांब, इकडे या तुम्ही.
चल बरं पुष्पा, काय म्हणते शांती?
चिंतेच्या बाबाला सांगितलं 2 घंट्यांनी येतो मी, वाट पाहत बसतील मई खत टाक्यासाठी. पाय एका दिवशी सगळे कामं, नाही त्या दिवशी काहीच नाही.
शांती का हो? काय म्हणते तो घरधनी?
पुष्पा तू काय लढून राहिली का पुष्पा?
ओ पुष्पा, काय झालं बा?
तुला माहिती आहे शेवंता मावशी, माझ्या पिंकीला पुस्तकं घ्यायला लागतात, आता शाळा सुरू होते. आज तर मजुरी पडली ना माई, लय अंतर पडते शेवंता मावशी. पुष्पा तू काळजी नको करू, तुला मी माझ्या वावरात घेऊन जाईन काळ्या फणायच्याले, तरी ती मजुरी करीन. बस रडू नको तू.
शांताबाई चला तिकडे, तुमची सोय केली मी, चला निंदन करा तुम्ही.
सखाराम काका तुम्हाला माहिती आहे ना आजकाल बाहेर काम कसं पाहिजे, पटापट केलं की चाललं घरी. आणि मले माझ्या वावरात पण लागते अजून, आणि दिवसभर तुमच्यापाशी कोण अटकून राहील? निंदत नाही आम्ही, आम्ही सरकी लावतो आणि चाललं जातो घरी. आणि नाही कधी तुम्ही सरकी लावू दिली ना तशी तुम्ही आम्हाला मजुरी दे.
नाही नाही शांताबाई, मी बोलून राहिलो तर याचा अर्थ धरू नका तुम्ही. तुम्ही काही म्हणसाल तर मी कबूल होईन म्हणून. काम करसान तर मजुरी भेटेन तुम्हाला. आम्ही काम करतो, आम्हाला जे सांगितलं ते आणा लवकर. ते आमच्यापाशी सरकी घेतली ना, आणा ते लवकर. शांती तू देऊ नको, चल घरी घेऊन.
मजुरी पाळली तुम्ही सखाराम काका, लक्षात ठेवा. शांताबाई मी निधन करतो मग, मी तुम्ही जा घरी, मी 5 वाजेपर्यंत थांबतो, मग मजुरी पुरी होऊन जाईन.
पुष्पा एकटी थांबते का तू? काही गरज नाही तुला थांबायची, चल शांतीच्या वावरात. शांती घे ते सरके संग, चल त्या वावरात चल, देऊ नको त्याला ते.
हा शांता मावशी चल तू आता, कसे चाटा देतात ना मजुराले, मग समजीन त्याले.
शांताबाई, अरे अरे, मै मै सरकीचं पाकिट दे लवकर. वारे वा लोक मजुराले बोलावतात काजीसाठी आणि काम कोणतं करायला लावतात, जसं काही तेच राज्य आहे सगळं इकडे. म्हणतीन काय करतीन काय. खरोखर शांती असेल ना चांगला धडा शिकवायला लागते शांती.
शांताबाई, माझ्या मजुरीचं पाहिजे शांताबाई. आजच्या मजुरीनं मला पिंकीले पुस्तकं घेऊन द्या आता शांताबाई. ड्रेस राहिला, सगळंच राहिलं अजून. बबलीची ट्युशनची फी द्यायची राहिली. पुष्पा, तू काळजी नको करू, होते ना तुला सगळं? नाही तुला मजुरी भेटली ना, आजची मजुरी मी देईन तुला बस. नाही शांताबाई, मला कामाचाच मोबदला पाहिजे शांताबाई, तसे पैसे नाही पाहिजे शांताबाई मला. या सखाराम काकाला दाखवतो मग मी, त्याच्या बुडीले जाऊन सांगतो घरी, पाय त्या बुडा असे धंदे करते म्हणून. मग पाय कशी बुडी झापते द्यायला चांगली. चिंत्याचे बाबा कुठे गेले? चिंत्याचे बाबा, पुष्पा दिसून आले का इकडे तिकडे पाय बरं?
नाही शांती, शांताकांत नाही दिसून आला मला.
चिंत्याचे बाबा आहेत काय? पुष्पा कुठे गेले हो चिंत्याचे बाबा? वावरात असता आले, गेले का अजून घरी? शांताबाई, आता दिवसच लय खराब निघाला शांताबाई माझ्यासाठी. एका मागा एक अडचणी, एका मागा एक अडचणी येऊन राहिले. चल पुष्पा, तू काही काळजी करू नको, चल आज ती मजुरी करूनच घेईन मी.
आई सांग ना लवकर, खुशखबरी सांगतो म्हणून कोणती खुशखबरी आहे तर सांग बरं लवकर.
रोशनी बेटा, धीर धर जरा, सगळं सांगतो मी तुले. माहिती आहे तुझे नशीब एवढं चांगलं आहे रोशनी, तुला एवढं चांगलं मागणं येऊन राहिलं. वा, तू ऐकशील ना एकदम खुशीनं उड्या मारायला लागशील रोशनी.
आई खरंच आता माझ्या थांबवलं जात नाही आई, लवकर सांग आई तू.
रोशनी, तुला कोण बोलावलं माहिती आहे? तुला एवढं चांगलं मागणं आलं रोशनी. पोरगा बिझनेसमॅन आहे, बिझनेसमॅन. लग्नासाठी मागणी घातली तुले रोशनी.
आई ही खुशखबरी होती काय? हे सांगून राहिली का तुम्हाला? याच्यासाठी तुम्हाला फोन करून बोलावून घेतलं काय?
हो रोशनी, तू खुश नाही झाली काय?
नाही नाही, अजिबात खुश नाही झाली आई मी. मला अजिबात लग्न करायचं नाही सध्याशी.
नाही नाही, असं नको म्हणू रोशनी, लय चांगला पोरगा आहे.
आई तू मला विचारल्याशिवाय माझ्या लग्नाचा निर्णय कसा काय घेतला आई तू? हा पोरगा आहे तो पोरगा आहे, माझी जिंदगी मला जगा लागते आई. तुमचा काळ राहिला नाही आता. आई वडील करतील तसं करीन म्हणून मी अजिबात कोणाच्या म्हटलं ऐकणार नाही आई. स्वतःच्या मनाने जे वाटेन ते करीन आई मी.
अरे बापरे. रोशनी.
आई, काय झालं तुले? तू पाहिलेला पोरगा अजिबात पसंत नाही आई मला, समजलं? ते बाबाही आले, बाबाले सांगून देतो.
रोशनीचे बाबा, रोशनीचे बाबा, पाय ना, पाय ना, रोशनी काय बोलून राहिली. सांगा सांगा ना तिला दोन गोष्टी तुम्ही सांगा ना. रोशनी बेटा, कशी बोलून राहिली तू? तू कोणता पोरगा पाहून ठेवला काय?
बाबा, पाहून ठेवला जरी नशीन पण पाहीन मीच माझ्याबरोबरीचा. तुम्ही अजिबात माझ्यासाठी पोरगा शोधायचं काम नाही बाबा. आणि तुम्ही याच्यासाठी बोलावलं का मला? तरी मी तुम्हाला फोनवर विचारत जा काय काम आहे काय काम आहे. तुम्ही काय म्हटलं, घरी आल्यावर सांगतो. मला माहिती आहे का मग तुमचं काम हे असेल म्हणून घरी आल्यावर आली नसती मी.
रोशनी, जास्त हिटगो नको तू. तुला जे सांगतो ते ऐक तू. सविता, चुप बस तू. रोशनीचे बाबा, तुम्हीच तिला वाया धाडलं. रोशनीचे बाबा, तुम्हीच तिला वाया धाडलं. बाई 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 करून घ्या आता, बाई बसली डोक्यावर तुमचे.
आई, तू कोणतं जीवन जगून राहिली आई? सांग ना मला तू. तू कोणती खुश आहे त्या जीवनात? मला तू गोष्टी सांगून राहिली आई तर.
रोशनी बेटा, असं बोलत नसतात आईले.
बाबा, असं बोलू नाही. मग तुम्ही जे म्हणसान ते करून घेऊ मी. नोकरी लागल्याशिवाय लग्नही नाही करत आणि तुम्ही पाहिलेल्या पोरासोबतही लग्न नाही करत आहे मी.
घे सविता, जमला आता. रोशनीचे बाबा, फोन आला. पोरावाल्याचा फोन आला का काय माहीत. पाय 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 सविता, लवकर पाय. हॅलो, हा बोल सुषमा. सविता, घरीच आहेस ना? निघाले मी पाहुणे घेऊन. Sushma, hello hello hello. रोशनीचे बाबा, सुषमा येऊन राहिली पाहुणे घेऊन आता. सांगा, घरी यायशी पाहुणे यायशी, सांगा आता काय करता. थांब, आम्ही शांताबाईला फोन करतो. हा सविता, शांताबाईला सांग बरोबर. हॅलो शांताबाई, कुठे असं शांताबाई? सविता, मी वावरात याव माय, खत टाकून राहिली. काय म्हणता सविता? नाही नाही, जाऊ दे शांताबाई मग. ठीक आहे, ठेव. रोशनीश बाबा, वावरात द्या शांताबाई, खत टाकून राहिली. घ्या आता. आता तुमच्या सुनील सांगा नाश्ता पाणी कर म्हणा, तसं नको पाठवू पोरायले. काय म्हणे सुषमा? सुषमाच्या इज्जतीचा सवाल आहे. रोशनीला सांगा लागेल, बाई तू चहा पाणी घेऊन येतो. सवितानं काय केलं? रोशनी, रोशनी, इकडे ये, इकडे ये रोशनी.
आता काय राहिलं आई? काही राहिलं काय बोलायचं अजून?
रोशनी, शांत होय तू. ते पाहुणे येतील आता, त्याले चहा पाणी सगळं करू आणि सांगू त्याले, मग सांगतो तुम्हाला. आणि तू अजिबात माहीत नको पडू देऊ की तुला पसंत नाही म्हणून.
आई, आपल्याला करणंच नाही तर विनाकारण काय बोलावतो घरी तू? विनाकारण खर्च कोण करून राहिली? जास्त झालं का तुमच्यापाशी?
रोशनी बेटा, इज्जतीचा सवाल असते कोणाच्या. त्या सुषमा काकून आणले पाहुणे, तिच्याच नात्यातले. 2 दिवसापासून आठवून राहिलो, आज आले, काय म्हणीन ते?
ठीक आहे, तुमची इज्जत बचावासाठी तेवढं मी करीन, पण याच्यापुढे असे कामं करू नका तुम्ही.
असं वाटते एक काडी घ्या आणि ज्या कळार पडेल त्या कळार मारत बसावी. रोशनीचे बाबा, तुमचं तोंड शिवलं काय? तुम्हाला इथे बोलता येते काय काही? सविता काय करतो बोलून? जर तिने जीवाचं कमी जास्त केलं तर काय करशील मग तू? सांग काय करशील? देवा, कसं नशीब बिनशीब रे देवा. सून पाहिशीन त्या रंगाची, पोरगी पाहिशीन या रंगाची. सविता, आता बोलून काही फायदा नाही, पहिल्यापासूनच ताबात ठेवा लागते सविता. आता काय करतात टेमलून? देवा, हे सगळे लोक मायच नशिबी आहे. नाही नाही, आशा आहे. रोशन कधी तो पोरगा पाहिला ना, आणि पोरगीनं पोरगा पाहिला, पोरानं पोरगी पाहिली, सांगता नाही येत. देवा, असं करजो एकमेकाच्या पसंत आले पाहिजेत.
काव शांती, कोणाचा फोन होता?
शेवंता मावशी, सविताचा, दुसरा कोणाचा असेल? तुला माहिती आहे ना, कालपासून मला लय परेशान करून राहिली. माय पोरीले पाहुणे येतात, माय पोरीले पाहुणे येतात, शांताबाई येजो, शांताबाई येजो. आताही म्हणते पाहुणे येऊन राहिली तिच्या पोरीले पाहायले. शांताबाई तू कुठे आहेस? मी सांगितलं बाई, मी वावरान द्या खत टाकून राहिली. पुष्पा, आता पटापट जेवण करू आणि खत टाकायला चाललो जाऊ. शांताबाई, मला तर वाटते जेवण करायचं राहू द्या, पहिले काम करून घ्या. 1 घंट्याने खत टाकणं होऊन जाते आपलं. डबे घरी घेऊन जाऊन खाऊन घेऊ.
पुष्पा, आता ताटानं उठतं काय?
आपण डबे खोललेच नाही शेवंता मावशी अजून, टाइमपास होऊन राहिला विनाकारण. सांग मग काय करतो? शेवंता मावशी, पुष्पा म्हणते ते बरोबर आहे, डबे असेच असेच राहते. काहून रोज काय होते, दिवसभर ऊन तपते आणि बरोबर 4 वाजले की पाणी येते.
चल मग शांती, तसं करून घेऊ.
थांब, मी हे सगळं चिंताच्या बाबाला आवरायला लावतो. चल पुष्पा, शेवंता मावशी चल, आपलं काम होते. अजून पाणी कधी आलं का नाही अजून बसा लागेल. चिंत्याचे बाबा, हे आमचे डबे थैल्याने भरून घ्या बरं. हे इवे थैले सगळं भरून घ्या. खत काढलं ना तुम्ही? शांती, कहून तुम्ही जेवण करायला आलते ना? नाही चिंत्याचे बाबा, आता जेवण होते आम्ही करायचे. 2-3 दिवस झाले रोज पाणी येते ना, दुपार झाली की पहिले काम करून घेतो, टाइम भेटला तर जेवण करू आणि पाणी कधी लागलं तर निघून जाऊ घरी, डबे खाऊ आम्ही. तुम्ही हे सगळं भरून घेता. ठीक आहे शांती, खत काढलंच आहे, जा मग, मजुरी बी होऊन जाते. चला मग लवकर.
चल आता शांतीचं खत टाकणं होईल गो. डब्बा खाऊन घेतो मी. एकेकीच्या भाज्या पाहतो, एकेकीच्या भाज्यातली अलग अलग भाजी. आज तर शांताराम मस्त जेवण होते ती. तीन रंगाच्या भाज्या भेटतात तुले, बायकाईले माहिती होत नाही. पाय व पुष्पा, चिंतेच्या बाबांना पोतं फोडून बी ठेवलं नाही. समजत नाही, बाया होत ह्या, माणसं नाही होत. जाऊ दे शांताबाई, बकेट आणतो आपण फोडू. शेवंता मावशी, त्याचे बकेट आणतो बरं. येता येता आली आली. थांब रे बापा मेघराजा, आमची मजुरी होते मग घेतो पाणी आम्ही घरी गेल्यावर. आताच येऊ नको, एवढं पोतं टाकणं होते आमचं खताचं. जाय बरं पुष्पा, आण बरं तू. त्या शेवंता मावशीला बकेट दिसत नाही, ते तती ठेवला तिकडल्या धुऱ्यावर. जाय लवकर. आता आणतो शांताबाई. सविताच्या घरी पाहुणे आले वाटते, म्हणून तर घडी घडी फोन येऊन राहिली मला सविताची. घे ना म्हणा, कशी कानकोंडी झाली आता. पाहिलं मंडळी, शांताबाई कुठे आली? शांताबाईवर लय दिवस खराब आहेत व. शांताबाई वावरात आली खत टाकायले. पा तुमच्या लाडाची शांताबाई कसे दिवस येऊन राहिले शांताबाईवर. जाऊ दे, आता कष्ट करावंच लागतात शांताबाईले. पण तुम्ही शांताबाईची साथ सोडू नका. व्हिडिओ पूर्ण पहा. नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, सोडून देऊ नका. आणि डिस्क्रिप्शनमध्ये आणि कमेंटमध्ये लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर टच करून आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर सामील व्हा सर्वजण. चला मग शेवंता मावशी येईपर्यंत आजचा प्रश्न मी सांगून देतो ना तुम्हाला. मग खत टाकणं झालं, पाऊस येते, धावत त्यात घरी जायला लागते, अजून तुमच्यासोबत बोलायचं राहून जाईल. आजचा प्रश्न, सविताची पोरगी रोशनी लग्नाले तयार आहे की नाही? कमेंट करून नक्की सांगा. शांताबाई आणली शेवंता मावशीन बकेट, चल घे लवकर. मी म्हटलं ना धावत पळत बोलणं होणार नाही. चला मग करा लवकर लवकर कमेंट. आण पुष्पा.
हे घे शांती, आम्हाला मोठे तिथे. आणि चल लवकर, बद्दल येऊन राहिली बरं.
हा ना शेवंता मावशी, आण. काय जेवण झालं, काय भाजी होते पुष्पाच्या घरची, शेवंता मावशीच्या घरची, आपल्या घरची. आणि डबे जसेच्या तसे लावून ठेवले. अरे बापरे, केवढं अंधारून आलो, पाणी येते वाटते. चिंतेश बाबा डबे आणा आप लवकर. पाय बद्दल केवढी आहे. आम्ही हे खट्टा होतो होतो जरासं निघतो चिंताचे बाबा आम्ही. शांती तेवढं पुरं करून घेते. नाही नाही पुरं नाही करत आम्ही आता. पाय तेवढं गरजून राहिलो. चिंताचे बाबा या तुम्ही लवकर, आम्ही चलतो होतो. खत आम्ही झाकून ठेवलं, मायाभोवती सोडून दिलं आणि पळाल्या. शेवंत मावशी चल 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 लवकर चल, पाणी करू अंधारून आलो. चल चल पाणी येते आता लवकर, चल चल. शांती डब्बे डब्बे पाहू दे ना.
शांता मावशी, वातावरण लय खराब आहे बरं. चल चल पुष्पा, लवकर चल. शांता मावशी, बरोबर होतं पुष्पाचं. बरं झालं आपण जेवण नाही केले. खत टाकणं झालं, उलचं कुरलं, आपण उद्या येऊन टाकून देईन. शांते, तिकून नको जाऊ, तिकून नको जाऊ, इकून इकून जा, इकून जा. ओ माय बी, चल चल शांता मावशी, इकून नाल्याले पूर येते. या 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 रस्त्यांचं आपण शॉर्टकट, चल चल शॉर्टकट रस्त्यांचं जाऊ आपण. काय काय माय बी, या पाण्याने बी आताच मरा लागत होतं.
चल चल शांती, चल शांती लवकर.
शांताबाई ये ना, शांताबाई लवकर ये, ये आम्ही होती उभं राहतो, ये लवकर.
थैलीच का आणतो शांती, आणतात ना शांताराम, ये लवकर, आपण चलतो पुन्हा.
आली आली. काय करा माय, हे पाण्याने आताच मरा लागत होतं, घरी जाऊन यायला लागत होतं. चल चल या झाडाखाली थांबू आपण. शांता मावशी, पाहिजे पाहिजे करत दिसल्या होऊन राहिले. पुष्पा ये ये, जाई 5 मिनिटं ये.
शांती शांती, जाऊ नको, जाऊ नको झाडाखाली शांती.
शांताबाई शांताबाई, ते मध्ये झाड हलून राहिलं बरं. शांताबाई जाऊ नको, जाऊ नको झाडाखाली जाऊ नको. शांता मावशी ये ये झाडाखाली ये, ये पुष्पा ये. शांताबाई शांताबाई, ते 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 झाड झाड, शांताबाई झाड झाड झाड. अरे मिली रे, मिली रे, मिली, धरा रे, धरा रे, धरा रे. शांताबाई शांताबाई.
शांती शांती.
अरे बापरे, शांती शांती, बापा रे, शांतीच्या अंगावर झाड पडलं. अरे देवा, पाय ना पाय ना शांता मावशी कसं झालं, पाणी येऊन राहिलं, केवढं भिजले होऊन राहिले. शांताबाई, शांताराम भाऊ, शांताराम भाऊ, बोलवा बोलवा ना, बोलवा ना, कोण आले?